नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल जवळपास दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान अंतरवाली सराटीमध्ये काही पत्रकार परिषद झाली. विविध वाहिन्यांचे प्रतिनिधी जरांगे पाटील यांना प्रश्न उपप्रश्न विचारत होते आणि काही प्रश्न उपप्रश्न असे होते की ज्यामुळे मनोज जरांगे हे एकदम पेटून उठले. अलीकडे चार सहा दिवसापासून जरांगेंच्या अगदी जवळ असलेले काही लोक हे जरांगेंवर प्रतिहल्ले करत आहेत आणि त्यामुळे साहजिकच वाहिन्यांच्या प्रतिनिधींना ते असं का म्हणतात, त्यांनी असं का म्हणावं, त्यावर तुमचं मत काय आहे, ते असं म्हणत असेल त्यामागे उद्देश काय वगैरे असे प्रश्न विचारून भंडावून सोडत होते. त्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याप्रतीसुद्धा काही प्रश्न उपप्रश्न विचारले गेले आणि त्याच्यातून काही ठिकाणी अशी सुद्धा माहिती जरांगे पाटलांपर्यंत पोहोचली की त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करणाऱ्या काही वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत सलाईनमधून वै जरांगेंना विष देणार असल्याची काहीतरी माहिती ही जरांगे पाटलांना कुठून तरी समजली आणि त्यामुळे सरकार आपला बळी घेत आहे, आपला बळी घेत आहे आणि त्यात प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे आणि तेच हे सर्व काही कर करणार आहेत असा दाट संशय जरांगे पाटलांना आला. आणि त्यामुळे माझा बळी जर घ्यायचा असेल तर अंतरवाली सराटीमध्ये कशाला घेता, मीच तुमच्या बंगल्यावर येतो, सरकारी बंगल्यावर येतो आणि तिथं माझा तुम्ही बळी घ्यायला हरकत नाही, माझा तिथं बळी घ्या असं म्हणून संतप्त झालेले मनोज जरांगे हे त्या ठिकाणी त्या स्टेजवरून खाली उतरले आणि तरातरा आपल्या कार्यकर्त्यासोबत किंवा जे येतील ते सोबत घेत आणि नाही येतील त्यांना बाजूला सोडत त्यांनी मुंबईकडे चाल केली. आता हे सर्व होत असताना किंवा या अगोदर मनोज जरांगे हे अत्यंत संतप्त होते. त्यांना जे काही प्रश्न विचारले गेले आणि त्यांच्यामध्ये त्या प्रश्नामुळे त्यांच्यामध्ये जे काही आग निर्माण झाली आतमधून, त्यामुळे ते अजून संतप्त झाले आणि अशा संतप्त परिस्थितीमध्ये त्यांनी मुंबईकडे जेव्हा वाटचाल सुरू केली त्यामुळे निश्चितच त्यांची प्रकृती किंवा त्यांना काहीतरी धोका होऊ शकतो अशी दाट शक्यता त्यांच्या अत्यंत प्रेमळ चाहत्यांमध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे एकच गदारोळ झाला, गोंधळ झाला, आंदोलन झालं की नाही, मनोज जरांगेंना तिकडे जाऊ द्यायचं नाही, अशा परिस्थितीत जाऊ द्यायचं नाही, कारण त्यांची प्रकृती सातत्यानं इतक्या दिवसाचं उपोषण, इतक्या दिवसाचं आंदोलन आणि त्यामध्ये असतं त्यांना त्यांची न झालेली झोप किंवा त्यांना त्यांच्यामध्ये आलेला चिडचिडेपणा या सर्व गोष्टीमुळे त्यांच्या अनेक चाहत्यांना असं वाटत होतं की मनोज जरांगे हे अंतरवाली सराटी सोडून किंवा आपलं व्यासपीठ सोडून कुठेही जाऊ नये. तरी पण जरांगेंचा संताप एवढा प्रचंड होता, कारण त्यांचा संपूर्ण संयम संपलेला होता, कारण त्यांना सांगू शकणारा कोणीच आणि जोही कोणी असेल, त्यांची मुलगी असेल, पत्नी असेल किंवा इतर काही जवळचे नातलग असतील, यांचंही ते ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. आणि त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना घेऊन ते काही किलोमीटर निघून गेले. आणि मग तिकडे गेल्यानंतर कुठल्या तरी एका गावामध्ये त्यांनी पुन्हा आपली बैठक बसवली, तिथं कार्यकर्त्यांची चर्चा झाली आणि तिथून मग नंतर पुन्हा विचार झाला की आपण जे करतोय हे बरोबर नाही आणि अशा परिस्थितीत आपण हे करणं बरोबर नाही. अनेक आंदोलकांचे त्या दरम्यान त्यांच्याशी चर्चा झाली, फोनद्वारे चर्चा झाली, अनेकांनी त्यांना गळ घातली, आग्रह केला की असं सोडून जाणं बरोबर नाही आणि असं जर तुम्ही एकटे गेले तर हे आंदोलन शंभर टक्के भरकटून जाईल आणि पाच सात महिन्याची जे काही तपश्चर्या आहे हे सुद्धा धुळीस मिळून जाईल. अशा पद्धतीचं समज ह्या जरांगेंच्या काही जवळच्या नातलगांनी, मित्रांनी, परिवारातील त्यांना दिल्यामुळे आणि सरकार आपल्यावर असं जर होत असताना आपल्यावर काय कारवाई करेल, आपले असंख्य कार्यकर्ते आता चिथरबिथर झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊ शकतात, कार्यकर्त्याच्या हातून काहीतरी चुका होऊ शकतात, त्यामध्ये जळफळ होऊ शकतो, नुकसान होऊ शकते, शासकीय मालमत्तेचं नुकसान होऊ शकते, वैयक्तिक नुकसान होऊ शकतात आणि त्यामुळे आंदोलन भरकटून जाईल अशी परिस्थिती तिथं निर्माण झाल्यामुळे मनोज जरांगे पुन्हा त्या ठिकाणावरून आपल्या अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत आणि आज थोडासा आराम, आंघोळ वगैरे करून ते पुढची दिशासुद्धा ठरवणार आहेत. मित्रांनो, मला हे म्हणायचं आहे, मुद्दा हा आहे की तब्बल पाच सात महिन्यापासून सुरू असलेलं हे आंदोलन, त्याच्यामध्ये जवळपास दहा दिवस, पाच दिवस, चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस, सोळा दिवस असे झालेले मनोज जरांगे यांचे आत्मक्लेश आंदोलन किंवा उपोषण, आणि ज्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये जे काही बदल झालेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच त्यांची चिडचिड वाढलेली आहे. जवळचे काही जीवाभावाची जी लोक त्यांच्याजवळ होती त्यांनीच आता कांड्या पिकवणं सुरू केले, आरोप करणं सुरू केले आणि त्या आरोपाची उत्तर देण्याऐवजी मनोज जरांगे ते आरोपाची उत्तरं दे देतील की सरकारची फेस होतील, अशी द्विधा मनस्थिती झालेल्या या व्यक्तीचा संताप त्यावेळेस अनावर झाला होता. हे कुठल्याही व्यक्तीला कबूल करावं लागेल. आणि अशा परिस्थितीत काय करावं याची जाणभान नसलेल्या, कारण मनोज जरांगेंचं जर वय बघितलं, त्यांचा अनुभव बघितला तर हा बऱ्याच अंशी अल्पसा आहे. पाच कोटी मराठ्यांचा जरी तो मशिया असला तरी मनोज जरांगे हे वयानं लहान आहेत, अनुभवानं लहान आहेत, राजकीय अनुभव कमी आहेत, राजकारणात किती गेंड्याची कातडी पांघरलेले लोक आहेत, ते किती खोटे लबाड आहेत याची जाण अजून जरांगेंना आलेली नाही. जरांगेंना असं वाटते की आपल्याजवळ कोणीतरी न्यायाधीश आला असेल, आपल्याजवळ कोणी सेवानिवृत्त अधिकारी आला असेल, कोणी एखादा आमदार इकडून तिकडून आला असेल, एखादा आंदोलक आमदार आला असेल किंवा मुख्यमंत्री आणि त्यांचे काही महत्त्वाचे लोक आपल्याकडे आले असतील आणि ते जर आपल्याला सांगत असतील की असं करा, तसं करा, असं करावं लागेल, तुमच्या आंदोलनामध्ये अशा पद्धतीनं असं होईल, त्यामुळे मराठ्यांना न्याय मिळेल, हे जे सांगल्या गेलं यावर केवळ विश्वास ठेवून जरांगेंनी सरकारी यंत्रणांवर विश्वास ठेवला, पण शेवटी त्यांच्या हाती निराशा आलेली आहे. कधी नव्हे अशा पद्धतीचं विशेष अधिवेशन जे मराठा आरक्षणासाठी सरकारनं घेतलं आणि त्यातूनही त्यांच्या हाती गाजर दिल्या गेलं आणि हे गाजर माहीत झाल्याबरोबर जरांगेंच्या भावना अजून संतप्त झाल्या. त्यात मुंबईकडे तेव्हा निघालेले जरांगे वाशीमध्ये झालेल्या चर्चेमध्ये, एकांतामध्ये झालेल्या चर्चेमध्ये, रात्रीच्या तीन वाजता दरम्यान झालेल्या चर्चेमध्ये ते एकटे होते. त्यामुळे तो सुद्धा त्यांच्यावर आरोप लागला गेला त्यांच्या जवळच्या लोकांकडून की तिथं काय घडलं, सगळ्या सोयऱ्या शब्दाबद्दल काय घडलं, सकल मराठ्या बाबतीत काय घडलं, ओबीसीतून आरक्षण किती टक्के द्यायचं याबद्दल काय ठरलं, याची इत्थंभूत माहिती जरांगेंच्या एकाही निष्ठावान कार्यकर्त्याला त्यावेळेस माहीत नव्हती. जरांगेंच्या हाती जे काही कागदपत्र दिल्या गेले आणि त्याचं वाचन जेव्हा झालं तेव्हा जरांगेंना समजलं की हे आपल्याला किंवा हे जे काही आहे याच्यावर अधिवेशन झालं पाहिजे, अध्यक्ष अधिवेशनामध्ये अध्यादेश पारित झाले पाहिजे, म्हणून अधिवेशन घेतलं आणि अधिवेशनात सुद्धा गाजर मिळालेलं आहे. त्यामुळे न्यायालयात हे आरक्षण टिकणार नाही याची दाट शक्यता किंवा याची खात्री ही मनोज जरांगेंना झाल्यामुळे आपलं पाच सहा महिन्याचं आंदोलन, पाच सहा महिन्याची जी तळमळ, पाच सहा महिन्यामध्ये खेळलेला अख्ख्या महाराष्ट्रातील हा आंदोलनाचा पवित्रा हा त्यांना त्या दिवशी अनावर झाला. आणि त्यामुळे असं जर माझ्याबद्दल शेवटी माझा बळी जर या सरकारला घ्यायचा असेल तर तो माझा बळी सरकारच्या दारातच मी द्यायला तयार आहो असं म्हणून जरांगे जेव्हा बाहेर पडले आणि त्यामुळे झालं काय मित्रांनो, हे सर्व होत असताना ज्या काही मागण्या होत्या जरांगेंच्या की आंदोलकांवरचे गुन्हे कमी झाले पाहिजे. ए टू झेड मागण्या ज्या मंत्र्यांनी त्यांच्या मंजूर केल्या त्यापैकी ए ते बी पर्यंतही मंजूर झालेलं नाही. कोणीही कार्यकर्त्यांवरचे गुन्हे कमी झाले नाहीत. त्याऐवजी कालच्या त्या आंदोलनामध्ये मनोज जरांगेसह एक हजार एक्केचाळीस लोकांवर, आंदोलकांवर अनेक अनेक जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झाले. आणि त्यामुळे आता पुन्हा इतरांवरचे गुन्हे कमी करण्याऐवजी स्वतः मनोज जरांगेच त्या विशिष्ट कायद्याचा आणि कलमाचा भंग केल्यामुळे गुन्हेगार ठरलेले आहेत. आंदोलनामध्ये असे अशा खूप घटना होतात. मनोज जरांगेंना हे काही नवं असणार नाही, परंतु अशी काही परिस्थिती करत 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 सरकार मनोज जरांगेंच्या हळूहळू मनोज जरांगेंना हळूहळू आपल्या कवायत घेत आहे असंच दिसायला, असंच म्हणजे सध्या ते वाटते. त्यामुळे मनोज जरांगेंचा जो कालचा संयम तुटला आणि आंदोलकांचा जेव्हा संयम तुटतो तेव्हा निश्चितच त्याच्यातून काहीतरी अनर्थ घडतात. ते तर कालचं खूप चांगलं आपण म्हणू की अनेक कार्यकर्त्यांनी संयम पाळला. जरांगेंचा जरी संयम ढळला तरी कार्यकर्त्यांनी संयम पाळला नाही तर कालच करोडो अरबो खरबो रुपयाचं नुकसान, शासकीय नुकसान बिथरलेली ही कार्यकर्ते करू शकत होती, परंतु कार्यकर्त्यांनी तसं केलं नाही. आणि आता जरांगे आपल्या गावात किंवा आपल्या अधिष्ठानावर किंवा जिथं आपलं अधिष्ठान आपण सुरू केलं तिथं आलेले आहेत. त्यामुळे अत्यंत संयमाने आता जरांगेंनी आपले काही जीवाभावाची जे काही मित्रमंडळी आहेत, जे काही जीवाभावाचे आहेत, ज्यांना वाटते की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, मनोज जरांगेंना एकट्यांनाच वाटते ते समोर आलेले आहेत, ते आंदोलन करतात, पण तुमच्या पाठीशी असणाऱ्या लोकांना तुमच्यापेक्षाही वाटते म्हणूनच ते तुमच्या पाठीशी आहेत. नेतृत्व जरी तुम्ही करत असाल तरी तुमच्या मागं उभे असलेली ही एवढी मोठी जमात, हा एवढा मोठा पाच कोटीच्या जवळपासला असा समाज, यालासुद्धा हेच वाटते की आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आता या पाच कोटी लोकांच्यासाठी, या पाच कोटी समाज बांधवांसाठी संयम ढळू न देता संयमानं आणि आत्मपरीक्षण करून आगामी दिशा ठरवायला पाहिजे, जेणेकरून इतक्या वर्ष किंवा इतके महिने चालवलेले हे आंदोलनं, त्यातून हा लढा आणि त्यासाठी तुमच्या झालेल्या विराट सभा, या विराट सभेचं वर्णन या देशातील कोणीही नेत्याला तेवढे तेवढं भाग्य मिळालेलं नाही जेवढं मनोज जरांगेंना भेटलेलं आहे. त्यामुळे तुमच्या पाठीशी असलेल्या हा एवढा मोठा समाज, एवढी मोठी जनता आणि तुमच्यासाठी म्हणून घेतलेलं अधिवेशन आहे, त्यातून जे काही आमदार खासदार तुमच्या परीनं तुमच्या पाठीशी आहेत, हे जे जमा केलेलं तुमचं धन आहे हे तुमच्या जवळ राहिलं पाहिजे आणि यातून चांगला निर्णय आगामी काळात तुम्ही घ्यावा असं मला सुचवावंसं वाटते. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.